इथून आतमध्ये आपण चाललेलो आहोत रविवार पेठेमध्ये. तर रविवार पेठेमध्ये सर्व बाजूला या प्रकारचे हँगिंग्ज आलेले आहेत.
हो हो.
हे फुलांचे हँगिंग सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. हे एकदम सुरुवातीलाच आहे.
हे कितीला हो? असे सिल्वर का आहेत? मग काय आहे हे? प्लास्टिक आहे, मेटल पेपर आहे. ओके, 100ला आहे का? आणि हे 120. ओके.
या पद्धतीचे कमळाच्या आकाराचे हँगिंग सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत.
कितीला हो? कितीला? 550 ला जोडी ना? कितीला हो हे? 950ला सेट आहे. किती? 10 पीसचा. ओके. सोफेचे आहेत ना? आणि हे पण सोफेचेच आहेत ना? हे कितीला? 550ला पूर्ण सेट. आणि हा पण 550ला पूर्ण सेट. ओके. एक मिनिट.
या ठिकाणी नवीनच प्रकारचे आकाशकंदील आलेले दिसले मला. हे फ्रेममध्ये असलेले आकाशकंदील आहेत, जे की फ्रेम ग्लासमध्ये बनवलेली आहे.
महाराष्ट्र डेकोरेशन ना? सुंदर असे ह्याच्या.
रविवार पेठेतून उजव्या साईडला जाताना या ठिकाणी हे एक ज्वेलरी शॉप सापडतं, जे की इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे. बाहेर या पद्धतीचं मांडलेलं आहे. हे परफ्यूमचं शॉप आहे. याच्यावरती काहीतरी डिस्काउंट लावलेला आहे. 100 रुपीजला कोणता पण घ्या, 100 रुपीज. आतमध्ये गेल्यावर या पद्धतीचे कापडाचे आकाशकंदील दिसत आहेत.
काय प्राइस आहे हो याची?
या पद्धतीचे डेकोरेशनचे पीस सुद्धा त्या ठिकाणी आहेत.
ह्याची काय प्राइस म्हटलं?
हे 250 ते 350 वाले.
ओके.
या ठिकाणी उजव्या साईडला खूप मोठी गल्ली आहे. त्या गल्लीतून पुढे जात जात या पद्धतीचे आकाशकंदील आणि डेकोरेशनचे पीसेस दिसतात. हँगिंग्स असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स तसेच बॅग्ससुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. या पद्धतीचे तोरणसुद्धा या ठिकाणी आहेत. हँगिंग्ज या ठिकाणी मला खूप छान वाटले.
कोणते हो? याची काय प्राइस आहे हो?
250ला दोन पॅकेट.
250ला दोन. ओके.
म्हणजे चार पाय.
दोन पाय म्हणजे चार ना?
चार पाय.
म्हणजे हे असे 250ला दोन.
हा, दोन.
ही पावलं सुद्धा या ठिकाणी खूप सुंदर आहेत. कोणतीही रांगोळी 30 रुपये किलो अशा मावशी या विकत आहेत. तर या ठिकाणी डाय करण्याच्या कलरचं दुकान होतं एक्झॅक्ट कासटच्या समोर. या ठिकाणी लहान मुलींसाठी ब्रेसलेट तसेच मोठ्या मुलींसाठी इयरिंग्ज वगैरे अवेलेबल आहे. गळ्यातले सेटसुद्धा अवेलेबल आहेत. खूप सुंदर असे डिझाईन्स होते. दिवाळीनिमित्त साड्या वगैरे सुद्धा खूप सुंदर आलेल्या होत्या. केसातील खेकडे, क्लचर आणि हेअर ॲक्सेसरीज यासुद्धा या ठिकाणी खूप प्रमाणात वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये अवेलेबल होत्या. ही बघा, या ठिकाणी गर्दी किती जास्त आहे. या ठिकाणी नऊवारी शिवून मिळते. हे नऊवारी शिवण्याचं एक दुकान आहे. दिवाळीनिमित्त साड्या तसेच ड्रेसचे या ठिकाणी शॉप्स आलेले आहेत. शीतल साडीज या ठिकाणी साड्यांचे सेल लागलेले आहेत. होलसेलमध्ये या ठिकाणी साड्या मिळत आहेत. या अशा सुंदर सुंदर रांगोळ्या वेगवेगळ्या शॉप्समध्ये आलेल्या आहेत. आणि लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक हे सुद्धा खूप प्रमाणात आलेले आहे. पणत्यांचे खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स या ठिकाणी आलेले आहेत. वसुबारससाठी पूजनासाठी गाय आणि वासरू हे सुद्धा या ठिकाणी आहे.
काय प्राइस होते गाई आणि वासरू? 300 रुपये. 300 ना? आणि याचं म्हणजे त्याच्या खाली मोठे मोठे लेअर आहेत. ओके.
या ठिकाणी सुद्धा खूप साऱ्या पणत्या अवेलेबल आहेत आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी चिकटवण्यासाठीच्या ज्या रांगोळ्या आहेत आणि रांगोळ्या पट्ट्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. या बघा, या ठिकाणी पर्ससुद्धा मिळतात. चांगल्या क्वांटिटीमध्ये जर तुम्ही पर्स घेतलात तर ते व्यवस्थित बजेटमध्ये करून देतात. या ठिकाणी खूप सुंदर असे आकाशकंदील आहेत आणि आकाशकंदीलचे साचेसुद्धा आहेत. खूप सुंदर सुंदर पणत्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आता मी तुम्हाला आकाशकंदील दाखवते. हे पूर्णपणे कापडाचे असे तयार केलेले आकाशकंदील आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा आकाशकंदील नाही आहे. यावेळी बऱ्याच ठिकाणी कापडाचे आकाशकंदील आलेले आहेत. आता हे सुद्धा आकाशकंदील खूप सुंदर आहेत. या आकाशकंदीलना तुम्ही कलर देऊन वापरलं तरी चालेल आणि कलर न देता लावलात तरी चालेल.
ताई, याची प्राइस काय हो?
या पद्धतीच्या डिझाईनची याची शॅडो तयार होते.
ओ ताई, याची प्राइस काय है?
ये 400 वाला है, इसमें ये एक ऑप्शन और 400 का है.
400. ओके, और इसको पेंट करना पड़ता है ना?
ऑप्शनल है, ऊपर से पकड़ो, दीवार से मत पकड़ो, टूट जाएगा वो.
या पद्धतीने याच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. एकाच आकाशकंदीलला आपण 4 डिझाईन लावू शकतो.
Thank you.
घरी नेते.
शिवाजी महाराजांची शॅडो पडणारे सुद्धा आकाशकंदील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी मला कार्डबोर्डचं एक कमळ दिसलं. त्या कमळाच्या पाकळ्यांना आपण कलर देऊ शकतो. या प्रकारच्या पणत्या देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन असलेले स्टिकर्स अवेलेबल आहेत. आता हे लक्ष्मीचं स्टिकर आहे. खूप सुंदर असं लक्ष्मीचं स्टिकर सुद्धा अवेलेबल आहे. या पद्धतीचं गणपती लक्ष्मी असं शुभ दीपावलीचं स्टिकर सुद्धा अवेलेबल आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स यावेळेस रविवार पेठेमध्ये आलेले आहेत. खूपच सुंदर अशा डिझाईन्स या ठिकाणी यावेळेस रविवार पेठेत आलेल्या आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट करून खरेदी करू शकता.
आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगसुद्धा यांनी सेलमध्ये लावलेल्या आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी किल्लेसुद्धा ठेवलेले आहेत. एकच असं ठिकाण दिसलं की या ठिकाणी किल्ले ठेवलेले होते. रांगोळ्यासुद्धा सर्व कलरच्या 30 रुपये किलो या पद्धतीने या ठिकाणी मिळत आहेत.
रांगोळी कशी आहे हो? हा नाही नाही, हे किलोवर काही रेट आहे का? 30 रुपये किलो. ओके.
खूप सुंदर सुंदर प्रकारचे गालीचे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. लक्ष्मीपूजनासाठी जी केरसुनी लागते ती सुद्धा या ठिकाणी आलेली आहे.
याची काय प्राइस हो? लक्ष्मी पूजनासाठी लागतं ना स्पेशली.
या ठिकाणी सेलमध्ये खूप विविध प्रकारचे सँडल्स, शूज आलेले आहेत. सर्वांची किंमत 200 रुपये अशी आहे. खूप सुंदर असे चप्पल या ठिकाणी मिळत आहेत. सँडल्स आहेत, शूज आहेत, चप्पल्स आहेत.
याची प्राइस काय हो दादा?
याची प्राइस सुद्धा 200 रुपयेच आहे.
200. ओके. आणि हे पण 200.
खूप सुंदर सुंदर शूज या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा आलेले आहेत. ज्यांना जसे हवे तसे या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी लहान मुलांच्या बंदुका जे फटाके वाजवण्यासाठी असतात त्या सुद्धा आहेत. खूप वेगवेगळे प्रकार यावेळेस दिवाळीमध्ये रविवार पेठेत आलेले आहेत आणि सर्वच प्रकार एकदम नवीन असे आलेले आहेत.
5 वर्षापर्यंत बघायचंय.
तर या ठिकाणी काही ठिकाणी मी असे घागरे बघितले,
प्राइस काय सांगा ना याची?
हे पूर्ण सेट आहे ना 650.
लहान मुलींचे घागरे होते. हा 550 रुपयाचा होता, पण याला
650. ओके.
ब्लाऊज, वडणी आणि घागरा.
जोड लावून त्यांनी काहीतरी अटॅचमेंट केली होती, त्यामुळे तो चांगला
हे ब्लाऊज आहे, हे घागरा आणि हे
हां,
वाटत नव्हता.
बर बर बर. 650.
ब्लाऊज वेगळा, घागरा वेगळा आणि ओढणी वेगळी असं वाटत होतं.
आणि हे 750 5 वर्षाचे.
मध्ये मध्ये असे वेगळेच पॅच लावलेले
ब्लाऊज, वडणी आणि घागरा.
आणि हे मध्ये असा पट्टा, पट्टा असा कसा येतोय मध्ये?
होते आणि ते डिझाईन आहेत म्हणून सांगत होते.
ते डिझाईन जॉईन करतात, वेगवेगळी डिझाईन जॉईन करतात.
ओके, बर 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 बर. हे 550 ना?
हे 650,
650 आणि हे 750.
650. हे बघ.
या ठिकाणचे हे छाप आहेत हे फक्त याच गल्लीत मला मिळाले. नीरा प्यायच्या दुकानापासून थोड्याशा अंतरावर हे छाप असे होते.
कितीला हो छाप? आ 100ला 2.
50 रुपयाला एक अशा पद्धतीचा हा छाप होता.
ओके.
असे फक्त दोनच ठिकाणी हे बसलेले दिसले, बाकी इतर ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या. या ठिकाणी पण एक बसले होते, यांच्याकडे पण या प्रकारचे छाप होते. काही ठिकाणी लेडीज अशा साड्या विकत होते.
टेडी बिअरचे असे मोठे सॉफ्ट टॉयचे शॉपसुद्धा आहेत. तुम्हाला हवं असेल तर गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्ही घेऊ शकता. आम्हाला लाईट खरेदी करायची होती, त्यामुळे आम्ही लाईटच्या दुकानात गेलो.
याची काय प्राइस आहे हो?
या प्रकारचे खूप वेगवेगळे हँगिंग्स या ठिकाणी आत्ता सध्या आलेले आहेत. खूपच सुंदर असं यावेळेस रविवार पेठेमध्ये नवीन नवीन काहीतरी आलेलं आहे. तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही एकदा रविवार पेठेत जाऊन व्हिजिट करा आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या गोष्टी आलेल्या आहेत ते तुम्हाला लक्षात आलंच असेल.
हॅलो, एक मिनिट. याची प्राइस काय आहे हो? ह्याची प्राइस काय आहे? ओके, 300ला जोडी. आणि ह्याची 450 की जोडी ना? हा, 1100 की जोडी.
खूप सुंदर सुंदर पीसेस या दुकानामध्ये मला बघायला मिळाले. तर तुम्ही रविवार पेठेत जाऊन नक्की व्हिजिट करा. तर हा दिवाळीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. Thank you, धन्यवाद.